लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकमध्ये छगन भुजबळांनी केलेल्या अनेक दाव्यामुळे पुन्हा वाद उफाळण्याची शक्यता आता निर्माण झालेली आहे. अंतरवली सराटीत झालेल्या मराठा आंदोलनाबाबत मंत्री chhgan bhujbal यांनी काही वेळापूर्वी खळबळजनक दावे केलेले आहेत. अंतरवली सराटी येथे झालेल्या मराठा आंदोलनादरम्यान झालेल्या पोलिसांच्या लाठीचार्जनंतर मनोज जरांगे तिथून निघून गेले होते, पण रोहित पवार आणि राजेश टोपे यांनी जरांगे यांना पुन्हा तिथे आणून बसवलं असा दावा भुजबळांनी केलेला आहे. chhgan bhujbal यांनी रोहित पवार आणि राजेश टोपे यांच्यावर गंभीर आरोप करताना मनोज जरांगे यांना आणल्यानंतर या दोघांनीही दुसऱ्या दिवशी सकाळी शरद पवारांना देखील त्या ठिकाणी बोलावून घेतलं असल्याचं त्यांनी यावेळी म्हटलेलं आहे. इथे मोठ्या प्रमाणात पोलिसांवर दगडफेक झालेली होती, याबाबत शरद पवार यांना कल्पना नव्हती असंही भुजबळ म्हणाले आहेत. दरम्यान chhgan bhujbal यांच्या दाव्यानंतर पुन्हा नवा वाद उफाळण्याची शक्यता वर्तवली जाते.
बाकीची माहिती मला काही कल्पना कुठली नाही, परंतु एक आहे, ज्या वेळेला सुरुवात झाली, दगडफेक झाली अंतरवली सराटीमध्ये, त्याच्यानंतर जो लाठीमार झाला, त्यावेळेला माझ्या माहितीप्रमाणे जरांगे तिथून निघून गेला होता. रात्री 2 वाजता राष्ट्रवादीचे 2 आमदार, एक स्थानिक आमदार आणि एक रोहित पवार यांची नावं पुढे आली आणि काय ना टोपे, राजेश टोपे, या दोघांनी त्याला परत आणून तिथे बसवला आणि पवार साहेबांना तिकडे नेलं. पवार साहेबांनी गेले म्हणून udhhav thakre गेले आणि खरी माहिती जी आहे त्या दोघांना पण जे गेले तिथे नेते त्यांना कल्पना नव्हती, पवार साहेबांना पण आणि उद्धवजींना सुद्धा, की तिथे पोलिसांवर मोठ्या प्रमाणावर दगडफेक झाली. 80 पोलीस आणि महिला कर्मचारी पण पुरुष कर्मचारी पोलीस हे हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झाले होते आणि नंतर स्वतःच्या संरक्षणासाठी हा लाठीहल्ला करण्यात आला. परंतु एकूण काय झालं, ते दोन्ही नेते गेल्यामुळं आणि एकच बाजूच्या मोठ्या प्रमाणावर जनतेमुळे जनतेच्या पुढे आली, त्याचा फायदा जे आहे ते जरांगेंना मिळाला आणि त्याच्यामध्ये ह्या दोघांचा हात आहे असंच तिथल्या सगळ्या लोकांचं म्हणणं आहे.
Sanjay Parmar, Nashik news, Nashik.